नवरात्रीनिमित्त 9 दिवस 9 देवींचं दर्शन मालिकेत आजच्या 7व्या दिवशी मी आले आहे Lalbaug paral येथील कामगार मैदानात. हे मंडळ दरवर्षी देवीच्या वेगवेगळ्या अवतारातील मूर्तींसाठी प्रसिद्ध आहे. चला तर पाहू यावर्षी देवी कोणत्या रूपामध्ये आहे. त्रिशूल आणि कमळ हातात असलेली हिमालयाची कन्या देवी शैलपुत्री इथे परळची माता म्हणून विराजमान आहे. देखाव्यासाठी या मंडळाने यंदा भव्य देवीचा दरबार उभारला आहे. परळच्या मातेला दर्शन घेऊन मी निघाले लालबागच्या मातेला भेटायला. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का ही देवी कुठे विराजमान आहे? जिथे आपल्या मुंबईचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला 22 फुटी बाप्पा विराजमान झाला होता, त्या गणेश गल्लीतच ही देवी विराजमान झाली आहे. चला तर देवीचं दर्शन घेऊया. तर मंडळी, आता नवरात्रीचे शेवटचे फक्त 2 दिवस उरले आहेत, तर तुम्ही नक्की या मंडळांना भेट द्या आणि देवीचं दर्शन घ्या. घरबसल्या देवीचे दर्शन घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे. धन्यवाद.